नमस्कार मित्रांनो, मी bharat gaikwad, ham shikenge YouTube चॅनलवरती परत एक वेळेस सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, ग्रामपंचायतमध्ये किती खर्च होतो, सरकार किती निधी अप्रुव्हल करतं, ही सर्व गोष्टी मित्रांनो तुम्ही तुमच्या मोबाईलवरती पाहू शकता. तेच कसं पाहायचं मित्रांनो, काय काय असतं ग्रामपंचायतमध्ये, सरकार निधी देतो किती, ग्रामसेवक आणि जे सरपंच असतात त्या निधीचा वापर कसा करतात, कुठल्या कामासाठी किती निधी असतो, ह्याचा सर्व डेटा हा तुम्ही तुमच्या मोबाईलवरती कसा पाहायचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांनाही समजेल की तुमच्या गावच्या ग्रामपंचायतचा निधी कशा प्रकारे वापरला जातोय. तर चला पाहूया, ऑनलाईन तुम्ही तुमच्या मोबाईलवरतीही पाहू शकता. मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे की ग्रामपंचायतचा पूर्ण लेखाजोखा कसा पाहायचा. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मोबाईलवरती किंवा लॅपटॉप पी सीवरती यायचं आहे, गुगल ओपन करायचं आहे आणि गुगल ओपन केल्याच्या नंतर ई ग्राम स्वराज्य ही वेबसाईट ओपन करायची आहे. याची लिंक ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देईन मित्रांनो, त्याच्यावरती जाऊन तुम्ही पाहू शकता. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्यासमोर हा अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला इथे तुम्हाला जिओ टॅगिंगचा हा ऑप्शन दिसत असेल मित्रांनो. याच्यावरती जर क्लिक केलं तुम्ही, याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो वेबसाईट थोडी लोड घेण्यासाठी वेळ लागेल मित्रांनो, परंतु तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतचा पूर्ण लेखाजोखा हा तुमच्या समोर असणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे. महाराष्ट्र राज्य मी निवडलेलं आहे. हे निवडल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे, कुठला जिल्हा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर मित्रांनो तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्या गावची पूर्ण तालुक्यामधील पूर्ण गावाची लिस्ट येईल. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या गावचा निवड करायची आहे, त्या गावच्या नावावरती क्लिक करायचं आहे. जसे की तुम्ही पाहत असाल मित्रांनो, इथे माझ्या गावचं पूर्ण ग्रामपंचायतचा लेखाजोखा हा इथे समोर आलेला आहे. जसे की तुम्हाला दिसत आहे, प्रशासकीय खर्चासाठी शहाऐंशी हजार रुपये, पाणी पुरवठा दु दुरुस्तीसाठी चार लाख दहा हजार सहाशे दोन रुपये, अशा प्रकारे संपूर्ण माहिती ही तुमच्या समोर असणार आहे मित्रांनो. हे जे कामं आहेत हे केलेल्या कामाची यादी आहे मित्रांनो, याच्यावरती केलेल्या कामाची यादी ही तुम्हाला मिळते. त्याच्यानंतर मित्रांनो जर आपल्याला तुम्हाला जर पाहायचे असेल की प्लॅनिंगमध्ये नेक्स्ट पुढे काय कामं येणार आहेत, त्याच्यासाठी पाहण्यासाठी मित्रांनो तुम्हाला लिंक दिलेली आहे मी खाली, त्या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथे इयर निवडायचा आहे आणि हा कॅप्चा इथे टाकून घ्यायचा आहे. टाकल्याच्या नंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सेम जसं की आपण अगोदर केलं होतं, राज्य निवडायचं आहे आपलं इथे. त्याच्यानंतर मित्रांनो आपला जिल्हा इथे निवडायचा आहे, जिल्ह्याची यादी पूर्ण येईल मित्रांनो, इथे जिल्हा निवडायचा आहे तुमचा.
जिल्ह्यामध्ये तुमचा तालुका जो सम तालुक्याच्या समोर जे जेवढे गावं असतील तिथं हे ग्रीनमध्ये दिसेल मित्रांनो, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो अशा प्रकारे तुमचा इथे पूर्ण गावची यादी येईल. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या गावचं नाव सिलेक्ट करायचं आहे. गावचं नावावर पुढं इथं डाउनलोडही करू शकता तुम्ही पूर्ण गावामध्ये किती कामासाठी, म्हणजे हा अप्रूव्ड ॲक्शन प्लानचा रिपोर्ट आहे बावीस तेवीसचा, तसं तुम्ही तेवीस चोवीसचा चोवीस पंचवीसचाही करू शकता. मी सध्या व्ह्यू करून तुम्हाला दाखवत आहे. व्ह्यू केल्याच्या नंतर मित्रांनो इथे तुम्हाला प्लान समरी दिसेल. प्लान समरीमध्ये जसं की तुम्हाला दिसत आहे इथे एक करोड एक्कावन्न लाख शहाण्णव हजार सहाशे शहात्तर रुपयेचे या गावाला कामं अप्रूव्ह करण्यात आलेले आहेत. सेक्टर वाईज जर बघितलं तर मित्रांनो तुम्हाला इथे दिसेल ड्रिंकिंग वॉटरसाठी साडेचार पंचेचाळीस लाख रुपये वगैरे अशा निधी इथे दिलेला आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुमचं नेक्स्ट प्लॅनिंगमध्ये काय आहे तेही तुम्ही इथे पाहू शकता, कुठल्या कुठल्या कामासाठी किती पैसे येणार आहेत आणि झालेल्या कामाचेही तुम्ही पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारे तुमच्या ग्रामपंचायतमध्ये किती खर्च होतोय तुम्ही त्यांना सरपंचांना नगर आणि ग्रामसेवकाला तुम्ही जाबही विचारू शकता मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतचा पूर्ण लेखाजोखा तुमच्या मोबाईलवरती पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो हा व्हिडिओ जर काय तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन टेक्नॉलॉजीविषयीचे आणि शेतकरी आणि गावखेड्यातल्या लोकांना महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ या चॅनलवरती दिले जातात मित्रांनो. धन्यवाद.